नमस्कार, मी Shital bhurke, शीतल्स रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे झणझणीत कांद्याची चटणी. कांद्याची चटणी यासाठी बनवत आहे कारण बऱ्याच वेळा काय होते, आपण रोज रोज तेच भाजीपोळी भाजीपोळी खाऊ खाऊ कंटाळा येते. असं वाटते थोडंसं काहीतरी चटपटीत खावावं, त्यासाठीच कांद्याची चटणी तोंडी लावायसाठी बनवणार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया.
एक वाटी कांदा घेतलेला आहे, त्यानंतर टमाटर, लसूण, कोथिंबीर, हळद, लाल तिखट, जिरं, मीठ आणि थोडंसं तेल घेतलेलं आहे. आता हे एक वाटी पूर्ण मी या बाउलमध्ये टाकते. एक वाटी म्हणजे 2 कांदे मी कट केलेले आहे. त्यानंतर थोडंसं लसूण आणि अर्ध टमाटर घेतलेलं आहे, पूर्ण टमाटर नाही घेतलेलं आहे. आणि त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चम्मच लाल तिखट टाकून घ्यायचे. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर जास्त टाकलं तरीसुद्धा चालते, कारण की ही जी कांदे चटणी आहे ही जेवढी जास्त तिखट असेल तेवढं छान लागते. आणि थोडीशी हळद टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. त्यानंतर हे जे तेल आहे हे आपल्याला कडवून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे आणि हे लगेच आपल्याला यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि हे बघा, असा आवाज आला पाहिजे तेल टाकताना. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही चटणी चवीला खूपच छान लागते, तुम्ही घरी नक्की करून बघा. माझ्या घरात नाही 15 दिवसातून एकदा का होईना ही चटणी नक्की बनते. मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून, वाटीतनी काढून दाखवते. खूप छान आहे चवीला, तुम्ही घरी खरंच एकदा नक्की करून बघा. तर कशी वाटते तुम्हाला ही झटपट होणारी कांद्याची चटणी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.